बंद खोली बाळा तुझी पाहत बिझून ओली चिंब होते बाई बाईून ओली चिंब होते सागरची बाई तुझ्या आठवडीनं मन सारखं ये तुझ्या आठवडीनं मन सारखं ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावले तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस युती होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस युती होती होती हो, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वहार झाला नाही गाजा वाजा माझी हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं मॅडम सालं घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बळा मला आपल्या घरी घेऊन हो जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील हशेला बी पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईचं सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गत गुमान ऐकेल मी नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाचं लहान सहन सगळं काम करेल मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातो लहान सान सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा शेवट कसा झाला सांगू कसं तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा किती र यातना भोगू थकलेल्या वृद्ध जीवा किती रे यातना भोगू या थकलेल्या वृद्ध जिवा सर शेवटच करू झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जवळ து அப்படா சம்ப படூ அவரத்தரி ராமகிருஷ்ண